Bharatmata Mandir. मराठवाड्याची भूमी म्हणजे संघर्षभूमी. इथे हजारो वर्षांपासून अनेक राजकीय सत्तांनी संघर्ष केला. इस्लामिक आक्रमकांनी येथील जनतेवर प्रचंड अत्याचार केले. हिंदू संस्कृतीची प्रतीके नष्ट करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. निजामाच्या काळात तर धर्मांतरे, धार्मिक दंगली आणि महिला अत्याचार अतोनात वाढत होते. निजामांचे धर्मांध आक्रमण आणि स्थानिक हिंदूंचा प्रतिकार हे सुरूच होते. याच संघर्षाची साक्ष म्हणून देवगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले भारतमाता मंदिर ओळखले जाते. हैदराबाद संस्थानाच्या मुक्तीसाठी झालेल्या लढ्यात पोलीस कारवाई दरम्यान या भारतमाता मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि भारतीय सैन्याच्या एका तुकडीनेच ते शुभकार्य घडवून आणले. भारताच्या स्वातंत्र्यानंतर स्वतः भारतीय सैनिकांच्या हस्ते स्थापन झालेले हे पहिलेच भारतमाता मंदिर असेल. हैदराबाद संस्थानात एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये झालेल्या पोलीस कारवाईत भारतीय सैन्याच्या काही तुकड्या या औरंगाबाद म्हणजेच आताच्या छत्रपती संभाजीनगर येथून आत शिरल्या होत्या. ही कारवाई तेरा सप्टेंबर रोजी सुरू झाली आणि सतरा सप्टेंबर रोजी यशस्वीरित्या पूर्ण झाली होती. दरम्यान दौलताबाद येथे असताना भारतीय सैन्याच्या तुकडीच्या पुढाकाराने इथे भारतमातेच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. Lieutenant general D S Brar हे या तुकडीचे प्रमुख होते. तेव्हापासून हे मंदिर देवगिरीचे भारतमाता मंदिर म्हणून ओळखले जाते. दरवर्षी लाखो पर्यटक देवगिरी किल्ल्यास भेट देतात. तेव्हा या प्रसन्न वातावरणात असलेल्या भारतमाता मंदिराला अवश्य भेट देतात, दर्शन घेतात आणि आपल्या गौरवशाली इतिहासाचे स्मरण करतात.